खरं तर अळूवडी करण्यासाठी कुठलीही टिप्स आणि ट्रिक्सची गरज नाही. आपल्या घरी ज्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने अळूवडी करतात ना, अगदी तीच पद्धत आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. तरीही आपली ही वडी मस्त कुरकुरीत होते, अजिबात मऊ पडत नाही आणि बराच वेळ छान अशी कुरकुरीत पण राहते. आता पितृपक्ष सुरू आहे आणि या पितृपक्षामध्ये बऱ्याच जणांच्या घरी ही अळूवडी केली जाते. ही अळूवडी तुम्ही आधीच्या दिवशी वाफवून ठेवली किंवा इव्हन तळून जरी ठेवली ना, तरीही तुम्ही दुसऱ्या दिवशीही सर्व करू शकता. आणि इतकी अप्रतिम कुरकुरीत ही अळूवडी आपण कशी करणार आहोत ते बघूया. आज मी दोन पद्धतीने अळूवडी करणार आहे. म्हणजे वाफवण्याची पद्धत तर एकच आहे, पण एक आपण डीप फ्राय करू आणि एक मस्त तडका देऊ. तर चला दोन्ही पद्धतीने ही अळूवडी करायला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी Sonal Mejwani by Sonal तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजची आपली ही खमंग कुरकुरीत अळूवडी करायला सुरुवात करूया. आता तुम्ही बघितलं ही अळूवडी किती छान कुरकुरीत झाली आहे. अशी हातावरती आपण अशी तोडली ना की मस्त तुटते, छान अशी कुरकुरीत लागते. आणि तुम्हाला सांगते, जर ही कुरकुरीत राहिली नाही ना तर माझं आयुष अजिबात खात पण नाही. त्याला अशी छान कुरकुरीत अशी ही वडी आवडते, त्याला सॉफ्ट वडी आवडत नाही. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी आपण अळूचे पानं घेतलेले आहे. तर अळूचे पानं कुठले घ्यायचे हे खूप महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेस अळूचे पानं म्हणून जे वडीचे पानं म्हणतात आणि हिरव्या कलरची पानं असतात ती घेतात. ते असं म्हणतात की भाजीची वेगळी आणि अळूवडी करण्याची वेगळी, काहीच गरज नाही. आपले छोटे छोटे पानं असतात आणि ज्याची पाठ आहे ना ती थोडीशी काळपट असते आणि ज्याचं देठ आहे ते पण काळे असतात, तीच अळू घ्यायची. मग तुम्ही त्याची भाजी करा किंवा वडी करा, कारण ती अजिबात खाजवत नाही. तुम्ही त्यामध्ये काही आंबट वस्तू नाही घातली तरी चालते, पण आपल्याला आंबट गोड अशी ही चव आवडते म्हणून त्यामध्ये आंबट वस्तू पण घालायची आहे. यामध्ये काय घालणार आहे हे मी पुढे सांगणार आहे. बघितलं ना, तर असा आपला अळू पाहिजे आहे, छान असा काळपट, त्याची मागच्या साईड जी पानं आहे तशी काळपट दिसले पाहिजे दोन्हीकडून, समोरून आणि मागून. तर आता सगळ्यात आधी तर त्याचे देठ काढून घ्यायचे आणि छान मुळासकट, म्हणजे जसं मी एकदम कॉर्नरला इथे काढलेला आहे, फक्त पान ठेवलेलं आहे आणि अजिबात देठ ठेवलेला नाहीये, तर असं कट करून घ्यायचं आणि याला या पद्धतीने लाटून घेऊ. तर लाटून घेतल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण वडी वळवतो ना, तर बघा माझी जीभ पण वळत नाहीये. तर वडी जेव्हा वळवतो म्हणजे आपण त्याला रोल करतो तर ती इझिली होते, छान रोल होतो त्याचा, म्हणून छान लाटून घ्यायचं. तर हे बघा या पद्धतीने मी सगळे पानं लाटून घेतले. असे छान एकदा आपलं लाटणं असतं ते फिरवून घ्यायचं. तर आता वडीसाठी आपले पानं तयार आहे आणि आता आतमध्ये लावण्यासाठीचं बेसन तयार करून घेऊ. त्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहे, ज्यामध्ये 4 ते 5 मिरच्या घेतल्या आहे, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, म्हणजे मूठभर किंवा अर्धा कप इतकी कोथिंबीर असेल. तर कोथिंबीर जेव्हा आपण धुतो तर तेव्हा एखादं बोल घ्यायचं किंवा ज्यामध्ये आपल्याला कोथिंबीर धुवायची आहे तर मोठं थोडंसं भांडं घ्यायचं, त्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं, कोथिंबीर टाकायची त्यामध्ये आणि 1 ते 2 वेळा ती स्वच्छ धुवायची आणि धुतल्यानंतर आहे ना ती अशी वरच्यावर कोथिंबीर काढून घ्यायची आणि खाली तुम्ही बघू शकता इथे माती असते, तर ती माती जी आहे ती खाली बसते आणि जी आपली भाजी आहे, कुठली पालेभाजी जेव्हा आपण धुतो तर ती अशी वरच्यावर काढून घ्यायची, म्हणजे सगळी माती खाली बसते आणि स्वच्छ झालेली भाजी आपल्याला वरती मिळते. तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्या पालेभाज्या पण करायच्या आहेत. तर इथे मी कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतली आहे 2 वेळा आणि आता ही कोथिंबीर आणि या मिरचीचं एक वाटण तयार करून घेऊ, म्हणजे याची पेस्ट तयार करून घेऊ. आणि हो, यासोबत मी इथे अर्धा चमचा जिरेसुद्धा घालत आहे आणि 1 चमचा मी इथे साखर घातली. तर इथे तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता, पण मी फक्त 1 चमचा यामध्ये साखर घातली. आमच्याकडे अळूवडी खूप अशी आंबट गोड नाही आवडत, थोडीशी त्याला चव आली पाहिजे, पण खूप आंबट गोड नाही आवडत, त्याच्यामुळे मी फक्त 1 चमचा यामध्ये साखर घातली. साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता. आणि मी थोडासा ओवा यामध्ये घातलेला आहे, कारण आपण इथे बेसन वापरणार आहोत, तर बेसन पचायला जरा हलकं होतं ओवा घातल्यामुळे, म्हणून मी अर्धा चमचा ओवा या वाटणामध्येच म्हणजे या मिक्सरच्या पॉटमध्येच घातला. आणि आता हे सगळं थोडंसं आधी बारीक करून घेऊ आणि परत थोडं पाणी घालून याला छान बारीक करून घ्यायचे आहे, पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा छान पेस्ट तयार झाली. आता सगळ्यात आधी आपण इथे बेसन घेऊ. तर मी इथे 1.25 कप इतकं बेसन घेतलेलं आहे. सुरुवातीला 1 कप घेतलं आणि नंतर मला परत थोडंसं कमी वाटलं तर मी परत पाव कप बेसन यामध्ये घेतलं आणि हे संपूर्ण बेसन या एवढ्या अळूवडीला लागलेलं आहे, म्हणजे अळूवडीला नाही सॉरी अळूच्या पानांना लागलेलं आहे. तर कसं असतं, मोठे पानं असेल तर थोडं जास्त लागू शकतं. आता तुम्ही अंदाजाने घेऊ शकता कितपत तुमचे पानं आहे, किती मोठे आहे, किती छोटे आहे, तेवढ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर आता माझ्या हातापेक्षा थोडासा मोठा पान होता, तर असे किती 12 पानं होते आणि 3 रोल तयार केले मी 4-4 याचे. तर त्यासाठी आता सगळ्यात आधी आपण बेसन घेतलं, परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, अजिबात बेसन वगैरे उरलं नाही. त्यानंतर यामध्ये 2 चिमूटभर इथे हिंग घातलेला आहे, हिंगामुळे पण बेसन पचायला हलकं होतं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे, तर मी इथे 1.5 चमचा मीठ घातलं, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा इथे मी तिखट घालत आहे, आपण मिरची पण घातली आहे तर तिखट मी थोडंसंच घातलं. त्यानंतर जी आपण पेस्ट तयार करून घेतली ती घातली आणि मिक्सरच्या पॉटमध्येच मी थोडंसं पाणी घालून ते पाणी पण यामध्ये घालून घेतलेलं आहे. आपल्याला परत लागलं पाणी तर मग आपण नंतर घालू शकतो. तर थोडंच पाणी इथे घालायचं, जास्त घालायचं नाही सुरुवातीला. त्यानंतर 1 चमचा मी आलं लसूण पेस्ट घातली, 1 टेबलस्पून तीळ घातली आणि 1 लिंबाचा रस म्हणजे एका लिंबाचा रस पूर्ण पिळून घेतला आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. सुरुवातीला मिक्स करताना पूर्णच पाणी घालून घ्यायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून आपण हे मळायचं म्हणजे भिजवायचं. कारण काय होतं, जे बेसन आहे बेसनाचे लम्स होतात, अगदीच एकदमच सगळं पाणी घातलं तर, म्हणून थोडंच पाणी घालायचं सुरुवातीला. आणि तुम्ही बघू शकता सगळे जे बेसनाचे लम्स आहेत ते छान फोडून घेतले आधी आणि नंतर थोडंसं पाणी परत ॲड करून अशा कन्सिस्टन्सीचं मी हे बेसन ठेवलेलं आहे. खूप पातळ करायचं नाही पण खूप घट्ट पण ठेवायचं नाही. जर खूप घट्ट राहिलं ना तर आपली वडी जी आहे त्याला छान लेयर्स येत नाही आणि ती आतमध्ये जे बेसन आहे ते पण कच्चं राहू शकतं. आणि पातळ जर असेल तर मग ते वडीला किंवा त्या पानांना लागत नाही आणि ते सगळं बाहेर येतं. तर इथे जी कन्सिस्टन्सी मी ठेवली आहे ती अगदी परफेक्ट आहे. तुम्ही बघितलं सुरुवातीला मी वडी तुम्हाला तळून सुद्धा दाखवलेली आहे. तर हे बघा या पद्धतीने मी या पानांना लावून घेत आहे. तर एक सरळ ठेवलेला आहे आणि एक उलट्या बाजूने ठेवलेला आहे. उलटा म्हणजे पान उलटच आहे दोन्ही साईडनी, दोन्ही वेळ फक्त त्याची जी बाजू आहे त्याची जी डिरेक्शन आहे ते आपण चेंज केली आहे. तर हे बघा ह्या पद्धतीने मी 4 पानांचं करते. तुमचे पानं कसे आहे, मोठे आहे, छोटे आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. थोडासा जाडसर रोल आपला झाला पाहिजे, एवढी इथे काळजी घ्यायची आहे. तर 4 पानं घ्या किंवा जर तुमचे पानं मोठे असतील ना तर तुम्ही काय करायचं, 2 किंवा 3 पानं घ्यायचे आणि बाजूनी थोडंसं जास्त पान आहे ना असं हे करायचं, फोल्ड करायचं. जसं आता मी इथे तुम्हाला दाखवेल थोड्या वेळात. तर हे बघा हे जे आपण फोल्ड करतोय ना तर हे थोडंसं जास्त करायचं, म्हणजे वडी जी आहे ती अशी खूप मोठी किंवा लांब अशी होत नाही आणि जे पानं आहे ते पण आपल्याला खूप एकसारखेच लागत नाही. त्याला छान बाजूनी फोल्ड करताना थोडंसं जास्त पान आतमध्ये घ्यायचं. तर या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. तर हे बघा मी या पद्धतीने आता याला बंद करून घेते आणि याच पद्धतीने सगळे हे रोल तयार करून घेते. ज्या जाळीवरती आपल्याला हे ठेवायचं आहे ना रोल, त्याला तेल लावून घेतलं म्हणजे खाली चिटकणार नाही आणि यावरती हे सगळे रोल ठेवून दिलेले आहे. आणि बाजूला मी स्टीमरमध्ये पाणी गरम करायला पण ठेवलेलं आहे. आता हे सगळे आपले रोल तयार झाले. आता आपण हे स्टीम करून घेऊ. तर 20 मिनिटं हाय फ्लेमवरती आपल्याला हे स्टीम करून घ्यायचं आहे.
इथे 20 मिनिटांनंतर मी गॅस बंद केला आणि 5-10 मिनिटं असंच ठेवून दिलं, कारण खूप वाफ झालेली असेल आतमध्ये. आणि आता हे झाकण उघडून बघू तर हे बघा, आपली ही वडी छान शिजलेली आहे, पूर्णपणे शिजलेली आहे. किंवा तुम्ही चाकू रोवून चेक करू शकता की बेसन वगैरे लागत आहे का नाही, पण 15-20 मिनिटात आरामात ही चांगली शिजते. आता ही थोडी थंड करून घ्यायची, एक 10-15 मिनिटं बाजूला ठेवायची आणि त्यानंतर याला या पद्धतीने 1-1 सेंटीमीटरच्या साईजमध्ये मी कट करून घेतलेली आहे. तर हे बघा, या पद्धतीने मी कट करून घेतली आणि आता आपण याला दोन पद्धतीने तळून घ्यायचं आहे. तर एक आपण डीप फ्राय करू, म्हणजे प्रत्येक वेळेस म्हणजे सगळ्यांनाच डीप फ्राईड खायला आवडतच असं नाही. मला पर्सनली थोडीशी आपण फ्राय करतो ना, जी शॅलो फ्राय करतो ना तडका देऊन, ती आवडते, पण आमच्याकडे डीप फ्राईडवाली आवडते. म्हणजे आयुषला स्पेशली कुरकुरीत आवडते ना, तर मग ती कुरकुरीत जी आहे तर डीप फ्राय केलं की मस्त कुरकुरीत ही वडी तयार होते. तर आपण ही तळून घेऊ. तर एकीकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि या पद्धतीने आपण ही वडी कट करून घेतली. तर हे बघा, आता मस्त खरपूस सोनेरी रंगावरती तळून घ्यायचं आहे. तळताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे तेल जे आहे ते छान कडकडीत गरम असावं. आणि सुरुवातीला जेव्हा आपण वडी यामध्ये सोडतो, टाकतो, तर तेव्हा गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि ही जी वडी आहे याला 1 मिनिट अजिबात हात लावायचा नाही, नाहीतर काय होतं, हे जे लेयर्स आहे ना ते सुटतात. म्हणून सुरुवातीला आपल्याला याला अजिबात हलवायचं नाही. 1 मिनिटानंतर याच्यामध्ये चमचा घालून याला पलटवून घ्यायचं, म्हणजे आधीच्या बाजूनी आतल्या बाजूनी याला छान रंग आलेला असेल आणि ही जी वडी आहे ती छान सेट होते आणि त्यानंतर याला पलटवलं की मग ती तेलात अजिबात तुटत नाही. तर हे बघा, आपली वडी एकही अजिबात तुटलेली नाही. वाफवतानाच ती थोडीशी माझ्याकडून जरा उघडली गेली आहे, पण तेलामध्ये टाकल्यानंतर ती अजिबात वेगळी झाली नाही. तर आता याच पद्धतीने ही सगळी वडी मी छान तळून घेते. सगळी म्हणजे यामध्ये मी 2च बॅच करणार आहे. तर या 3 रोलचे अर्धे अर्धे बॅच करून घेतले आणि एक जी बॅच आहे ती आपण डीप फ्राय केली आणि दुसरी जी बॅच आहे त्याला आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर हे बघा, मस्त गोल्डन रंगावरती छान तळलेली आहे. थोडासा डार्क रंग येऊ द्यायचा, पण खूप डार्क नाही यायचा. मी बघते बऱ्याच जणांकडे ना खूप असं डार्क ही वडी तळली जाते आणि ती तळल्यानंतर असं म्हणतात की अशी कुरकुरीत पाहिजे, पण ती थंड झाल्यानंतर एक तर ती अजून डार्क दिसते आणि ती काही जास्त वेळ तर कुरकुरीत राहणार नाही. फार फार तर 2 ते 3 तास ती राहणार, पण त्याच्यापेक्षा जास्त वेळ कुरकुरीत राहत नाही. मग तुम्ही त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घाला किंवा कुठलाही पदार्थ घाला, ती थोड्या वेळानंतर अशी सॉफ्टच होते. आणि ही जी वडी आहे ना तळल्यानंतर अशी मोकळ्या जागेत ठेवायची, थंड होते पण ती थोडा वेळ तरी चांगली 1-2 तास मस्त कुरकुरीत राहते. त्याला गरम गरम असतानाच तुम्ही झाकून ठेवलं की त्याची वाफ होणार आणि मग नंतर ती जी वडी आहे ती अजिबात कुरकुरीत राहणार नाही. तर आता आपण दुसऱ्या पद्धतीने याला फ्राय करू. तर आता मी इथे शालो फ्राय करणार आहे. त्यासाठी इथे मी एका फ्राय पॅनमध्ये 1 ते 2 टेबलस्पून तेल घेतलं. याला तेल फार कमी लागतं म्हणून मला ही जास्त आवडते. आणि यामध्ये सगळ्यात आधी आपण मोहरी घातली. मोहरीनंतर आपण इथे मिरची आणि कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर 1 चमचा मी इथे तीळ घातली. तिळाने कलर छान दिसतो. आणि लगेचच यामध्ये आता या वडा सोडून घ्यायच्या आहे. आता ही एका साईडने पूर्ण छान मस्त गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत फ्राय करून घ्यायची. त्यानंतर पलटवायचं आणि हे बघा छान रंग आलेला आहे ना. आता पलटवल्यानंतर पण अशी चला आपण फ्राय करून घेऊ. आणि हे बघा मस्त आपली ही शालो फ्रायमधली तडकेवाली अळूवडी पण तयार आहे. यामध्ये आपण हिंग पण घातला, मला सांगायचं राहिलं. तर हिंगामुळे आणि या फोडणीमुळे ना मस्त या अळूवडीची चव खूप मस्त लागते. तुम्हाला कुठली आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. डीप फ्राय केलेली कुरकुरीत का अशी तडका दिलेली फोडणी दिलेली ही मस्त सॉफ्ट आणि मस्त खमंग, मला कमेंट करायला विसरू नका. तर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हाईप करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत बाय बाय.